आणखीन एक मोठी बातमी समोर येते. पंढरपूर आणि पुणे परिसरातले 30 नागरिक हे पहलगाम मधल्या जंगलात अडकलेले आहेत. काश्मीरमधनं परतण्यासाठी देखील आता रस्ते बंद आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव विमानतळाजवळ करण्याची देखील अडचण होते आणि अशा परिस्थितीमध्ये नागरिक रस्त्यावरतीच आणि काही ठिकाणी जंगलामध्ये अडकून पडलेले दिसत आहेत. अशा प्रवाशांनी आम्हाला काश्मीरमधनं बाहेर काढावं अशी आर्त हाक आता सरकारकडे त्यांची आहे. एकूण पुणे आणि पंढरपूरचे 30 जण अडकलेले आहेत आणि बाहेर पडणं हे त्यांच्यासाठी आता कठीण झालेलं आहे. काही जण जंगलामध्ये अडकलेले आहेत, काही जण रस्त्यावरती अडकलेले आहेत. अनेक रस्ते जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव विमानतळाजवळ देखील जाणं अशक्य आहे, अडचण निर्माण होते आणि अशा परिस्थितीत नागरिक जंगलामध्ये अडकून पडलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संकेत, काय अधिक माहिती या सगळ्या पर्यटकांनी दिली आहे?
पंढरपूरच्याच असणाऱ्या ज्या प्रमिला शिंदे आहेत त्या सध्या पहलगामच्या जंगलामध्ये आहेत. काल संपूर्ण पहलगाममध्ये त्यांनी प्रवास केला. पहलगाममध्ये साईट सीइंग करून रात्री दहशतवादी हल्ला झाल्यानंतर त्या सुरक्षित होत्या. मात्र आज सकाळी पहलगाममधून बाहेर पडायचा ते प्रयत्न करतायत, मात्र त्या जंगलात अडकून पडल्या आहेत. त्यांच्यासोबत पुणे आणि आदी परिसरातले 30 लोक आहेत आणि हे संपूर्ण 30च्या 30 लोक जंगलात अडकून पडलेले आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव रस्ते बंद करण्यात आलेले आहेत, गाड्या पुढे जात नाही आहेत. अशा परिस्थितीत जम्मू विमानतळ त्यांना जवळ करायचंय, मात्र त्यासाठी देखील मोठ्या अडचणी येतात. त्यामुळे ते आता सरकारकडे मदत मागतायत की आम्हाला तात्काळ सुरक्षित ठिकाणी विमानतळापर्यंत पोहोचतं करावं. सुरक्षा जरी महत्वाची असली तरी पर्यटकांच्या सुरक्षेचा विचार करून त्यांना जर काश्मीरमधून पहलगाम परिसरातून बाहेर काढलं तर नागरिक अधिक सुरक्षित राहू शकतात, अशी मागणी खरं तर प्रमिला शिंदे आणि त्यांच्यासोबतचे प्रवासी आता करताना दिसत आहेत. पण एकंदर ते जरी सुखरूप असले तरी जंगलात अडकल्यामुळे अजूनही जीव मुठीत धरून दहशतीच्या वातावरणात असल्याचं त्यांच्याशी बोलणं झाल्यावर आपल्याला समजतंय. प्रज्ञा,
नक्कीच संकेत, त्यांनी नेमकी काय अपील केलेलं आहे, काय प्रार्थना ते करतायत आणि काय मागणी करतायत ऐकूयात.
त्यांची एकच
निघालेलो होतो. आमचे सगळे पॉईंट झाले, शेवटचा पॉईंट पहलगाम होता, तर त्याच्यामध्ये आम्ही रात्री तिथे अडकलेलो होतो. सकाळी बाहेर पडलोय आणि साधारणतः सर्व सिनियर सिटीजन आहोत, त्यापैकी आज काहींना त्रास होतोय. तर आम्ही ह्या जंगली वातावरणात आमच्या दोन्ही ट्रॅव्हल्स थांबवलेले आहेत, तर आम्हाला मदत मिळाली तर फार बरं होईल आणि आम्हाला लवकरात लवकर शक्यतो मदत करावी.
आमच्या गव्हर्नमेंटने आम्हाला मदत द्यावीच अशी आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा शिंदे साहेबांनी आम्हाला मदत द्यावी.
आमच्या संग छोट्या छोट्या मुलं पण
आपण बघतोय ही दृश्य, आम्हाला मदत मिळावी अशी मागणी त्यांनी सरकारकडे केलेली आहे. संकेत, साधारण किती पर्यटक आहेत हे?
साधारण 30 पर्यटक आहेत, ज्यामध्ये सर्वाधिक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्याचबरोबर लहान मुलंही काही आहेत. पण सगळा मिळून आकडा हा 30 लोकांचा आहे. ते महाराष्ट्रातील पूर्ण पर्यटकांचा ग्रुप आहे, जे गेल्या 7 दिवसांपासून पर्यटनासाठी खरं तर फिरत होते आणि शेवटचा मुक्काम गेल्या 2 दिवसांपासून त्यांचा पहलगाममध्ये होता.
नक्कीच आपण बघतोय.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर सरकारपर्यंत या सर्व 30 पर्यटकांची हाक पोहोचेल अशी आशा आहे, कारण लवकरात लवकर तिथे अडकलेल्या सर्व महाराष्ट्रातल्या पर्यटकांना आणण्यासाठीचे प्रयत्न हे सरकारच्या वतीनं सुरू झालेले आहेत. त्यासाठी पहिलं पाऊल हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टाकलेलं सुद्धा आहे. तर नागपुरात अडकलेले जे स्थानिक होते त्यांच्याशी सुद्धा संवाद मुख्यमंत्र्यांनी साधल्याचं कळतंय आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारकडनं या सगळ्यांना लवकरात लवकर आणलं जाईल अशी अपेक्षा आहे.